Hello friends, welcome to Avani's गजाली. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. आज रेसिपी वगैरे काही शेअर नाही करायची आहे किंवा फॅमिली फन नाही दाखवायचं आहे. तर आज काहीतरी शेअर करायची आहे, एक खास अशी गोष्ट ज्याची आपण सगळेच वाट बघतो आहे. म्हणजे काही कमेंट्स होत्या, आम्हीसुद्धा वाट बघत होतो की कधी आपण रिव्हील करायचं, कधी शेअर करायचं. माझ्या शब्दांवरून तुम्हाला कळतच असेल की मला काय म्हणायचं आहे. तर our family is expanding by 2 feets. <laughs> A little one is joining to our family. म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये आणखीन एक मेंबर ॲड होणार आहे. तर तुम्हाला थोडंफार लक्षात आलंच असेल मला काय शेअर करायचं आहे. तर Avani's गजालीच्या फॅमिलीमध्ये आणखीन एक नवीन मेंबर येणार आहे. अवनीचे पप्पा हसतायत मला बघून. <laughs> म्हणजे रिव्हील करताना कसं बोलायचं, काय बोलायचं हे लक्षात येत नव्हतं. अवनी आणि अस्मीच्या वेळेला आमचा चॅनल नव्हता, तर त्यानंतर सुरू झाला आहे. तर अवनी एक आहे, म्हणजे दोघींचं कॅरेक्टर खूप डिफरंट आहे. फेसिंग जरी सेम असलं तरी कॅरेक्टर वाईज, त्यांच्या स्किल्स वाईज त्या दोघीजणी खूप डिफरंट आहेत. आम्ही प्लॅन वगैरे काही केलं नव्हतं, राहिलं तर मग आम्ही कंटिन्यू केलं विचार करून, फॅमिलीशी डिस्कस करून. तर प्रत्येकाचं एक पर्सनल डिसिजन असतं, तर आम्हाला वाटलं की आम्ही कंटिन्यू करावं, त्यामुळे आम्ही कंटिन्यू केलं. तर तुम्ही आता कमेंट्स कराल की third baby, question marks, blah blah, काय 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 काय. तर प्रत्येकाचे पर्सनल डिसिजन्स वेगळे असू शकतात. तर आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे डिसिजन घेतलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही ॲज अ फॅमिली आत्तापर्यंत जसं सपोर्ट करताय तसंच पुढेसुद्धा सपोर्ट कराल आणि आमचे जे डिसिजन्स आहेत त्याला पॉझिटिव्हली घ्याल. शेवटी जे पॅरेंट्स आहेत तेच त्यांच्या मुलांना शेवटपर्यंत बघतात, जोपर्यंत त्यांची कॅपॅसिटी असते की आता आपलं मूल पायावर उभं राहीपर्यंत. बाकीच्यांचा सपोर्ट त्यांना थोडंसं मोटिवेट करतो, पण मेन रोल हा पॅरेंट्सचाच असतो. आणि जर पॅरेंट्सचं डिसिजन फायनल आहे की गो अहेड, तर मग बाकीच्यांना काही प्रॉब्लेम नसलाच पाहिजे. तुम्ही आमची फॅमिली आहात, तर ॲज अ फॅमिली आमचं शेअर करणं एक कर्तव्य असतं. आणि लेट शेअर का केलं असा प्रश्न आहे. म्हणजे बऱ्याच आधी जे व्लॉग्स होते त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी कमेंट्स पण केलेले की ताई तू प्रेग्नेंट आहेस का, किंवा ताई Good News आहे का. तर त्यावेळेला आम्हाला काहीच ऑप्शन नव्हतं. नाविलाजाने आम्हाला त्या कमेंट रिमूव्ह कराव्या लागत होत्या इच्छा नसताना. म्हणजे काही फॅमिली रिस्ट्रिक्शन्स, काही पर्सनल रिझन्स, त्यामुळे एवढ्यात रिव्हील करायचं नाही आहे असं ठरलेलं होतं.
तर ठीक आहे, एक योग्य वेळ आली की आपण रिव्हील करणारच आहोत आणि कुठलीही गोष्ट लपत नाही, पण एक योग्य वेळेत आपण रिव्हील करणं जास्त चांगलं असतं. तर आता ती वेळ आम्हाला वाटते योग्य आणि तेच आम्ही ठरवलं की आता आपण आपल्या सबस्क्रायबर्स जी आपली फॅमिली आहे तर त्यांना आपण ही गोष्ट सांगूया, शेअर करूया. तर ज्या वेळेला म्हणजे फिजिकल बॉडीवरून समजायला लागलं त्यावेळेला अवनीला पण सांगणं गरजेचं होतं, कारण शेवटी एक लहान मूलसुद्धा उत्सुकताच असते त्याच्यामध्ये. तर तिला पण आपण सांगणं योग्य वेळी हे एक कर्तव्य होतं. तर तिला आम्ही सांगितलं, तर तिच्या रिॲक्शन्स पण खूप क्यूट होत्या आणि तिचे जे प्रश्न होते, एक 7-8 वर्षाच्या माइंडचे जे प्रश्न होते ते आम्ही त्यावेळेला कॅप्चर नाही केले, पण खूपच असे गोंडस प्रश्न होते. तर सुरुवातीला जसं प्रत्येकाला माहितीच असेल की म्हणजे साधारण पहिले 2-3 महिने त्रास होत असतो, तर त्यामुळे आम्हाला व्लॉग्स वगैरे शूट करणं शक्य होत नव्हतं. म्हणजे बऱ्यापैकी त्रास होत होता. अवनीचे आजी आजोबासुद्धा इथे नव्हते, ते गावी होते जसं तुम्हाला माहीत असेल. तर त्यामुळे सगळं मॅनेज करणं आणि इवन मला जो त्रास होतोय त्याच्यामध्ये व्लॉग शूट करणं आम्हाला शक्य होत नव्हतं. त्यामुळे आमचा व्लॉगमध्ये सुद्धा खूप गॅप झाला, ते तुम्ही पाहिलंच असेल. म्हणजे जवळजवळ महिन्यानंतर आमचा व्लॉग आला नागपंचमीचा. तर त्या गॅपसाठी सुद्धा तेच रिझन होतं, पण त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करू शकत नव्हतो. तर आता माझ्या या न्यूज सांगितल्यानंतर तुमच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न असतील आणि प्रश्न हे असतातच. इवन मी सुद्धा कोणाचे चॅनल्स बघते तर माझ्यासुद्धा प्रश्न असतेच मनामध्ये की आता नेक्स्ट व्लॉगमध्ये काय असेल. तर साधारण एकच मी बॉटम लाईन सांगेन की आमची ड्यू डेट एप्रिलमध्ये आहे. तर एप्रिल एंड असू शकतो किंवा मिड असू शकतो. Let see आता त्यावेळेला काय सिच्युएशन असेल. पण आम्ही एक्सपेक्ट करतो की जे काही असेल ते सुखरूप होऊ देत. म्हणजे न्यू बेबी आणि मी दोन्हीसुद्धा सुखरूप असावेत हीच सगळ्यांची इच्छा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेतच, म्हणूनच सगळं छान छान घडतंय आणि आपण जे करतो त्याचा मोबदला आपल्याला मिळतच असतो. तर त्याच वेळेला एप्रिलमध्ये अवनी अस्मीची एक्झामसुद्धा असेल, तर मे बी यावर्षी एक्झाम लवकर होतील कारण एप्रिलमध्ये इलेक्शन्स आहेत. तर एप्रिलचं म्हणजे सगळा सीन असा पूर्ण पझल आहे की नक्की काय असेल. तर एप्रिलमध्ये आमच्याकडे वन मोर टेबल ॲड होईल. आणि तुम्हाला जे काही आता छान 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 एक्साइटमेंट बघायला मिळते फॅमिलीमध्ये, त्याच्यामध्ये आणखीन एक मेंबर ॲड झाल्यानंतर आणखीन नवीन एक्साइटमेंट्स असतील, नवीन गोष्टी असतील, तर मजा ही अशीच राहील, त्याच्यामध्ये आणखीन भर पडेल त्या मजेमध्ये आणि फॅमिली मोठी होईल. म्हणजे गोंधळ तर असेलच, पण जे काही होईल चांगलंच होईल देवाच्या कृपेने, परमेश्वर आहेच पाठीशी. तर होप करते की तुम्ही माझ्या व्लॉगला पॉझिटिव्हली घ्याल. तर जे काही आता नवीन असं ट्विस्ट आलं आहे तर तो पुढे जाऊन काय असेल हे बघू आपण सगळेच, पण जे काही असेल छानच असेल, कारण आत्तापर्यंत जे काही केलं आहे परमेश्वराने, म्हणजे त्या ईश्वराच्या कृपेने ते सगळं छानच झालं आहे, पुढेसुद्धा छानच असेल. आपण चांगलं करत जायचं की सगळं काही चांगलं होतं. आणि इथेच आता मी माझा व्लॉग संपवते. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्लॉगला लाईक करा, कमेंट करून सांगा आम्हाला जे काही असेल, जे काही प्रश्न असतील ते. ह्या व्लॉगच्या कमेंट सगळ्या व्लॉगपेक्षा खूप जास्त असतील हे मी आधीच सांगते. आणि श्री राम अयोध्येचं जे मंदिर आहे त्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने हा व्लॉग आम्ही आज शेअर करतोय, त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे काहीच असं ठरवलं नव्हतं. तर अवनीचे पप्पा म्हणाले उद्या आपण आता रेडी आहे आपलं, तर उद्या शेअर करूया, उद्या छान आहे दिवस. ते छान अशी बातमी आज आम्ही शेअर केली आहे. तर तुमचे आशीर्वाद आमच्या असेच पाठीशी राहू देत आणि बाकी सगळं तो परमेश्वर करेलच. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.